नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर.
सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्याला अटक, बांगलादेशी असल्याचा संशय. दादा भुसे, भरत गोगावलेंना पालकमंत्री पद न मिळाल्याने मंत्री गुलाबराव पाटलांना खंत. मंत्री पंकजा मुंडेंच्या प्रयत्नातून जालन्याचा विकास झाला पाहिजे, भाजप पदाधिकाऱ्यांची इच्छा. आणि तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या विकास कामांची जिल्हाधिकारी आमदारांकडून पाहणी. शिंदे सेनेचे दादा भुसे आणि भरत गोगावलेंना पालकमंत्री पद न मिळाल्याने मंत्री गुलाबराव पाटलांनी खंत व्यक्त केली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांची तिसऱ्यांदा जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी निवड झाल्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना ही खंत व्यक्त केली आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने मला तिसऱ्यांदा संधी मिळाली असून दादा भुसे आणि भरत गोगावले यांच्यासोबत शिंदे साहेबांशी बोलणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील.
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्री झाल्याने जालन्याच्या विकास कामाला भरारी मिळणार असल्याची प्रतिक्रिया जालन्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. पंकजा मुंडे यांची जालन्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याने जालन्याच्या भाजप पदाधिकाऱ्यांनी या नियुक्तीचं स्वागत करताना जालन्याचा विकास झाला पाहिजे अशी भावना यावेळी व्यक्त केली आहे.
जिल्ह्याला आता नवी पालकमंत्री मिळाली, पंकजा यांची नियुक्ती झाली, कसं पाहणार आहे?
निश्चितच काल संध्याकाळी संपूर्ण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून जे जे मंत्री कॅबिनेट मंत्री झाले अशा सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी सौ पंकजाताई मुंडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, जालना जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच पंकजाताई पालवे मुंडेताई या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्यामुळे जालना जिल्ह्याच्या विकासामध्ये निश्चितच पुन्हा एकदा एक मोठी भरारी घेऊन विकास मोठ्या प्रमाणात होईल.
त्यांच्याकडे काय मागणी राहणार आबा त्यांच्याकडे?
जालना जिल्ह्याचा तसा विकासाचा महामेरू पूर्वीच रोवलेला आहे, परंतु पंकजाताईच्या रूपानं पुन्हा एकदा भरीव निधी येऊन जालना जिल्ह्याच्या विकासामध्ये एक मोठा बदल होऊन एक मोठी विकासाची गंगा पुन्हा त्यांच्या रूपानं जालना जिल्ह्यामध्ये व्हायला लागेल.
भंडाराच्या मोहाडी तालुक्यातील हिवरा ग्रामपंचायतीने सामाजिक मूल्यांची जपणूक करत सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत गावातून लग्न झालेल्या मुलगी आणि जावयाचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. याशिवाय गावात पहिली मुलगी जन्माला आलेल्या दाम्पत्याला सरपंच मानधनातून 3000 रुपयांचा प्रोत्साहन निधी देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश समाजात मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे तसंच त्यांचं महत्त्व अधोरेखित करणे असल्याचं ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख प्रामुख्याने हे प्रकरण समोर आल्यापासून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सातत्याने याबाबत आक्रमक बोलत धनंजय मुंडेंना सारखंच टार्गेट केलंय. त्यावर आज मुंडेंनी 4 शब्दांमध्ये सुरेश धस यांना सूचक इशारा देखील दिलाय. मैं आईना हूं आईना दिखाऊंगा असा इशारा धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीच्या अधिवेशनातून सुरेश धसांना दिलाय.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
Bollywood अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला केल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी एका आरोपीला अटक केल्याचा दावा सकाळी झाला होता. रविवारी सकाळी पत्रकार परिषदेत पोलिसांनी सांगितलंय की आरोपीला शनिवारी म्हणजे काल रात्री 2 वाजता ठाण्यातील कामगार छावणीतून अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांचे डीसीपी गेडाम दीक्षित म्हणाले, आरोपी चोरीच्या उद्देशाने अभिनेत्याच्या घरात घुसला होता. त्याच्याकडे कोणतेही वैध भारतीय कागदपत्र नाहीयेत, तर त्याच्याजवळ सापडलेल्या वस्तूंवरून तो बांगलादेशी असल्याचा संशय.
आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय 30 वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास.
जालन्याच्या सिंधी काळेगाव रोडवर सराफा व्यापाऱ्याला लुटणाऱ्या 4 आरोपींच्या जालना स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून 4 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केलाय. गणेश शेजूळ, विशाल राजपूत, जयेश राजपूत, अभिजित पवार अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं असून पोलीस पुढील तपास करतायत. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील पिंपळी जिल्हा परिषद शाळेत भला मोठा अजगर निघाला असून सर्पमित्रांनी या अजगराला रेस्क्यू करून जीवनदान दिले.
सर्पमित्रांनी शाळेच्या पत्र्याच्या छतात लपून बसलेल्या अजगराला पकडून विद्यार्थ्यांना त्याबाबत उपयुक्त माहिती देखील दिली आहे. अजगर दिसल्यावर काही काळ शाळेत पळापळ झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
भंडारा जीटीको रेस्टी कन्सल्टन्सी नामक बोगस कंपनीच्या 5 व्यक्तींनी 7 गुंतवणूकदारांची 1 कोटी 16 लाख रुपयांनी फसवणूक केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. गुंतवणुकीवर मोठ्या प्रमाणात परतावा देण्याचा आमिष देऊन कोट्यावधींची फसवणूक केल्याच्या लाखांदूर तालुक्यातील गुंतवणूकदारांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून 5 पैकी 4 आरोपींना अटक केली आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या स्वनिधीतून पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि संस्थानाचे विश्वस्त आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी केली आहे. या दरम्यान मंदिर संस्थानाच्या कार्यालयात याबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून पुरातत्व विभाग तसेच संबंधित कंत्राटदारांना सुरू असलेलं काम जलद गतीने आणि व्यवस्थित करण्याच्या सूचना देखील दिल्या गेल्या. यावेळी मंदिर संस्थानाचे कर्मचारी, पुरातत्व विभाग तसेच महंत उपस्थित होते. जालन्याच्या मंठा तालुक्यातील हेलस शिवारात यंदाही छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शंकरपट स्पर्धा उत्साहात संपन्न झाली आहे. या स्पर्धेत जालना जिल्ह्यासह परिसरातील बैलगाडा प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी शंकरपट प्रेमींनी एकच गर्दी देखील केली होती.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.